राधानगरी तालुक्यातील गैबी सर्कल जंगलाला आग लागल्याने वनसंपत्तीचे मोठे नुकसान झाले आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी 4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली आहे. गैबी सर्कल हद्दीतील सोळांकूर, सुळंबी, कुडुत्री, करंजफेन, खिंडी वरवडे आणि गुडाळ येथील प्रादेशिक वनासह खाजगी मालकीच्या शेतातील गवतांना आग लागली. काही शेतकरी शेतातील पालापाचोळा पेटवत असताना ही आग जंगलात पसरली असल्याचा अंदाज आहे. वन विभागाकडून अशा शेतकऱ्यांना वनसंपत्तीचे नुकसान होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सदर आगीमध्ये ब्लोअरच्या साहाय्याने व इतर झुडपे, वेली यांच्या साहाय्याने वनकर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात कष्ट करून ही आग विझवली. या आगीमध्ये जंगलाचे काहीसे प्रमाणात गवत जळाले, पण मालकी क्षेत्रातील भरपूर प्रमाणात गवत जळून खाक झाले. तरी वन विभाग राधानगरीतर्फे सर्वांना आवाहन करतो की वनाला आगी लावणे हे कायद्याने गुन्हा आहे व अशी घटना करणाऱ्यास 1 वर्ष सशक्त कारावास व दंडही होऊ शकतो. म्हणून अशी घटना कोणीही करू नये.
वन विभागासह रेस्क्यू टीमने ही आग वेळीच आटोक्यात आणल्याने वनसंपत्तीची मोठी हानी टळली आहे. आग विझवण्यासाठी वनरक्षक MD Angaj, Jitendra Sable, Bandopant Devulkar, Sakharam Giri, Baburao Patil या रेस्क्यू टीमने प्रयत्न केले आहेत. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.